नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी या योजनेचा हप्ता जो आहे 5 तारखेला या ठिकाणी मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी जमा होणार आहे. मित्रांनो, वाशिम येथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये ते आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जे काही निधी आहे ते निधी या ठिकाणी वितरित करणार आहे. मित्रांनो, PM किसानच्या वेबसाईटवरती या ठिकाणी बघा स्पष्ट अशी सूचना आलेली आहे की या ठिकाणी जे काही दोन्ही हप्ते आहेत ते हप्ते मित्रांनो महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकदाच या ठिकाणी जमा होणार आहेत. परंतु या ठिकाणी बघा आपल्याला सोयाबीन आणि कापूस याची जे अनुदान आहे यासाठी KYC जी करावी लागली. मित्रांनो, या ठिकाणी OTP base आणि बायोमॅट्रिक KYC होती, परंतु PM किसानची सुद्धा या ठिकाणी OTP based आणि बायोमॅट्रिक KYC आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमची KYC पूर्ण झालेली आहे की नाही या ठिकाणी तुम्ही फक्त चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की हे बघा जे काही समोर तुमच्या eKYC portal आहे या पोर्टलवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी टॅप करायचं आहे आणि तुमचा जो काही OTP आहे हा OTP टाकून KYC तुमची ऑलरेडी झालेली असेल तर या ठिकाणी मेसेज येईल your KYC is already done म्हणून. नाहीतर तुम्ही या ठिकाणी OTP based KYC करून घ्यायचे. अन्यथा जर तुमचं आधार अपडेटला आलेलं असेल तर तुम्ही एक काम करायचे की CSC सेंटरवर जाऊन या ठिकाणी बायोमॅट्रिक eKYC या ठिकाणी करून घ्यायचे आहे. या ठिकाणी स्पष्ट असे PM किसान योजनेच्या वेबसाईटवरती या ठिकाणी बघा अशा प्रकारची सूचना आहे. eKYC is mandatory for PM Kisan registered farmer. OTP based eKYC is available on PM Kisan portal. On nearest CSC center may be connected for biometric based KYC. मित्रांनो, अशा प्रकारे बघा PM किसानच्या अगोदर जे काही हप्ते पडणार आहेत त्या हप्त्याच्या अगोदर या ठिकाणी त्यांनी सूचना दिलेल्या आहे, कारण जेणेकरून आपली पुन्हा परत फसगत या ठिकाणी होणार नाही किंवा आपल्याला या ठिकाणी परत खेटे घालावे लागणार. मित्रांनो, या ठिकाणी जी काय PM किसानची KYC आहे या ठिकाणी तुम्ही बघा eKYC पोर्टलवर या ठिकाणी तुम्हाला टॅप करायचं आहे. या ठिकाणी टॅप केल्यानंतर जो काही तुमचा आधार नंबर आहे हा आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आधार नंबर टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्ही सर्च करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा हा जो आधार नंबर आहे याचे जे काही PM किसान पोर्टलला नोंद नसल्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीने दिसत आहे. तुमची जर PM किसान पोर्टलला या ठिकाणी नोंद असेल तर या ठिकाणी KYCचं जे काही ऑप्शन आहे ते OTP या ठिकाणी येईल. हा OTP या ठिकाणी सबमिट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुमची KYC होणार आहे. आणि जर का तुमचं आधार अपडेटला आलेलं असेल तर या ठिकाणी यामध्ये स्पष्ट सूचना येईल की बायोमॅट्रिक पद्धतीने तुम्ही eKYC करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा आणि माझ्या चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण अशाच प्रकारचे नवनवे व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज आणत असतो. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. धन्यवाद.